आज काहीतरी टीव्हीला आणि इकडे सगळीकडे चाललंय की महायुतीच्या सरकारने लाडकी बहीण योजना आणली आणि सर्वे सुरू झालाय, त्याच्यामध्ये काही काही जण नोकरी करणाऱ्या महिलांची पण नावं आली. मागं तर असंच तपासणी करत असताना पुरुषांनी पण लाडक्या बहिणीच्या योजनेचा फायदा घेतला. आता याला त्या पुरुषाला पुरुष म्हणावं का आणखीन काय म्हणावं, हे बरं नव्हं राव. आपण लाडक्या बहिणी करता आणलोय आणि तू कशाला तिथं मध्येच काहीतरी करतोय, आणि जर ऍक्शन घेतली तर पुन्हा मग कसं काय वाटेल, मग गारगार वाटेल. असं नाही, जी योजना ज्याच्याकरता आणलेली आहे त्या योजनेचा फायदा त्या घटकाने घेतला पाहिजे. ह्याच्यात आम्ही जातपात बघितलेली नाही. ज्याचा अडीच लाखाच्या मध्ये आतमध्ये उत्पन्न आहे ती माझी भगिनी तिथं पात्र ठरवलेली आहे आणि त्याच्यामध्ये पासष्ट वर्षापर्यंत तिला पात्र ठरवलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये खोटं नाही सांगत माझ्या लाडक्या बहिणींनो, जवळपास पंचेचाळीस हजार कोटी रुपये वर्षाला ह्या योजनेच्या करता आम्हाला बजेटमध्ये तरतूद करावी लागते. किती? पंचेचाळीस हजार कोटी. पण ह्या योजनेमुळं काही काही माझ्या माई लाडक्या बहिणींना कधी हातामध्ये पैसा येत नव्हता. आज काही का होईना तिला पण थोडंसं वाटायला लागलं की माझा पण काही अधिकार आहे, माझ्याकडे पण सरकार लक्ष देत आहे आणि मी ह्या पैशाचा विनियोग. काही काही जण आता परवा रक्षाबंधन झालं, काहींनी ते आलेल्या पैशाचा राख्या बनवण्याच्या करता जे काही साहित्य लागतं ते घेतलं आणि त्याच्यातनं राख्या बनवल्या आणि ते दोन महिन्याचे पैसे तीन हजार रुपये खर्च केले आणि पंधरा हजार रुपयाच्या राख्या विकल्या. म्हणजे असंही त्या ठिकाणी डोकं माझ्या लाडक्या बहिणी चालवत आहेत. अजून पण आम्ही त्याच्यामध्ये अजून काही आपल्याला लाडक्या बहिणींच्या करता अधिक ह्याच पैशातून त्यांना कसं मदत होईल अशा काही योजना आणण्याचा आमचा सगळ्यांचा मानस आहे.
आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी लाडकी बहीण योजनेबद्दल एक मोठी माहिती दिलेली आहे. एक मोठी आनंदाची बातमी त्यांनी इथं सांगितलेली आहे. सर्व लाडक्या बहिणी आपल्या ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत होत्या. तर पहा, ऑगस्ट महिन्याचा हप्ता सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये इथं जमा करण्यात आलेला आहे. सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जरी हे पैसे त्यांना पाहायचे असतील जमा झाले की नाही, तर ते कसं तपासायचं आहे, कुठे जाऊन त्यांना ही माहिती मिळणार आहे, तर त्याबद्दलची मोठी माहिती आपण पुढे घेतलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि व्हिडिओला एक लाईक इथे नक्कीच करायचा आहे. लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये ऑगस्टचा हप्ता इथं जमा झालेला आहे. तर पहा, तुमच्याही खात्यामध्ये हा ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता जमा झाला का, ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून इथं नक्कीच सांगायचं आहे, जेणेकरून ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचणार आहे. पहा, तर लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये हा चौदावा हप्ता जमा झाला की नाही, तर त्यांनी इथं कोणत्या पद्धतीने चेक करायचं आहे, कसं तपासायचं आहे, तर त्याबद्दलची माहिती आपण पुढे घेतलेली आहे. पहा, संपूर्ण ऑगस्ट महिना इथं संपलेला होता, तरीही लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये हा ऑगस्टचा जो चौदा हप्ता होता तो इथं जमा झालेला नव्हता. परंतु ऑगस्ट महिन्याचे पैसे आता खात्यात जमा झालेले आहेत. त्यामुळे सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या मध्ये आता इथं आनंदाचं वातावरण इथं पसरलेलं आहे. पहा, सर्व लाडक्या बहिणींच्या मनामध्ये संभ्रम पसरलेला होता की आता लाडकी बहीण योजनेचे पैसे कधी जमा होणार, पैसे येणार का नाही, तर तो संभ्रम आता इथं समाप्त झालेला आहे. कारण चौदावा हप्ता जो आहे ऑगस्ट महिन्याचा तो इथं त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेला आहे. तर पहा, ही आपल्या सर्व ला लाडक्या बहिणींसाठी मोठी आनंदाची गुड न्यूज इथं मानावी लागणार आहे. तसेच पहा, गेल्या काही दिवसापासून लाडकी बहीण योजनेचा जो ऑगस्ट महिन्याचा हप्ता होता तो कधी जमा होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं होतं. संपूर्ण महिना उलटून गेलेला होता, तरीही ऑगस्ट महिन्याचे पैसे हे खात्यात जमा झालेले नव्हते. पहा, म्हणजे सर्वजण आता ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत होते. पहा, सप्टेंबर महिन्याच्या अकरा तारखेपर्यंत काही महिलांच्या कोणत्याही लाडक्या बहिणींना इथं मिळालेला मिळालेला नव्हता. परंतु अकरा सप्टेंबरपासून हा ऑगस्ट महिन्याचा जो चौदावा हप्ता आहे तो इथं लाडक्या बहिणींना वाटप करण्यात आलेला आहे. पहा, तुमच्यासुद्धा खात्यावरती हा चौदावा हप्ता जमा झाला का? जर तुम्हाला पैसे मिळाले असतील तर धन्यवाद सर, पैसे आले असा तुम्ही मेसेज इथं टाईप करून कमेंटमध्ये पाठवायचा आहे. हा सर्व पात्र लाडक्या बहिणी पंधराव्या हप्त्याची म्हणजेच सप्टेंबर महिन्याच्या पंधराव्या हप्त्याची इथं आतुरतेने वाट पाहत आहेत. पहा, तुम्ही सुद्धा पंधराव्या हप्त्याची वाट पाहत आहात का? तर कमेंट बॉक्समध्ये नक्की हो सर म्हणून तुम्ही पाठवायचं आहे. तर पहा, आपल्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी इथं मोठी माहिती दिलेली आहे. त्यांनी इथे एक अपडेट दिलेली आहे. स्वतः महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सोशल मीडिया एक्सवरती त्यांनी इथं ट्विट करून म्हणजेच पोस्ट करत त्यांनी सांगितलेलं होतं की लाडक्या बहिणींचा जो ऑगस्ट महिन्याचा हप्ता आहे तो इथं अकरा तारखेपासून जमा करायला सुरुवात केली जाणार आहे आणि त्याप्रमाणे पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये ऑगस्ट महिन्याचा जो चौदा हप्ता होता तो इथं अकरा तारखेपासून जमा करण्यात आलेला आहे आणि जवळजवळ आता सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हे पैसे इथं जमा झालेले आहेत. पहा, तुमचे पैसे आले का नाही? जर आले असतील तर धन्यवाद सर, पैसे मिळाले म्हणून पाठवायचं आहे आणि जर तुमचे पैसे आले नसतील तर तुमचं नाव, तुमचा जिल्हा तुम्ही इथं पैसे आले नाहीत असं तुम्ही कमेंट करायचे आहे, जेणेकरून ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचणार आहे. पहा, ऑगस्ट महिन्याच्या हप्त्यासाठी एकूण तीनशे चौवेचाळीस कोटी रुपयांचा निधी इथं वर्ग करण्यात आलेला आहे. त्यानंतर आता लाभार्थी महिलांना प्रत्येकी पंधराशे रुपये दिले जाणार आहेत. पहा, म्हणजेच फक्त ऑगस्ट महिन्यासाठी जो निधी आहे तो इथं तीनशे चौवेचाळीस कोटी रुपयाचा निधी सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये इथं वर्ग करण्यात आलेला आहे. पहा, कोणत्याही लाडक्या बहिणीने इथं घाबरावायची काहीच कारण नाही, कारण जर पैसे मिळाले नसतील तर त्यांनी इथं थोडी वाट बघायची आहे, का तर हळूहळू सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हे पैसे इथं जमा केले जात आहेत. पहा, सर्व लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये मिळत आहेत, त्यामुळे कुठल्याही लाडक्या बहिणींनी मनामध्ये कुठलीही शंका इथं ठेवायची नाही. त्यांनासुद्धा लवकरच हे पैसे त्यांच्या खात्यावरती प्राप्त होणार आहेत. पहा, महिलांच्या खात्यात पैसे जमा. पहा, म्हणजेच काही महिलांच्या खात्यामध्ये इथं पैसेसुद्धा जमा झालेले आहेत, त्यांच्यासाठी ही आनंदाची बातमी इथं असणार आहे. महत्त्वाचं म्हणजे काही महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले असून उर्वरित पात्र महिलांच्या बँक खात्यात लवकरच पैसे जमा केले जाणार आहेत. पहा, आत्ताच तुम्हाला सांगितलेलं होतं की ज्या महिलांच्या बँक खात्यामध्ये पैसे आले असतील त्यांच्यासाठी ही मोठी आनंदाची बातमी असणार आहे. परंतु ज्यांच्या खात्यामध्ये पैसे आले नसतील त्यांच्यासुद्धा खात्यावरती लवकरच हे पैसे जमा केले जाणार आहेत. पहा, कालपासून पैसे जमा होण्याच्या प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे महिलांनी त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले की नाही हे त्यांनी तपासायचं आहे. पहा, म्हणजेच त्यांच्यावरती त्यांनी त्यांच्या खात्यामध्ये त्यांच्या आपल्या बँक खात्यामध्ये ज्या ठिकाणी त्यांचं बँक खातं आहे त्या ठिकाणी जाऊन त्यांनी बँकेमध्ये जाऊन तिथं चौकशी करायची आहे किंवा आपल्या पासबुकवरती त्यांनी तिथं एंट्री करून घ्यायची आहे, जेणेकरून तुम्हाला तिथं पैसे जमा झाले का नाही ह्याची माहिती तिथं समजणार आहे. तसेच पहा, पैसे आले का नाही कसं तपासायचं आहे, तर त्यासाठी तुम्ही घरबसल्यासुद्धा तुम्ही तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे आले का नाही तुम्ही तपासू शकता. त्यासाठी काय करावं लागणार आहे ते आपण पुढे पाहूया. पहा, लाडकी बहीण योजनेअंतर्गत पैसे जमा झाले का नाही हे तुम्ही ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीने चेक करू शकता. तुम्ही ऑनलाईन पद्धतीने बँकेच्या ॲपवर जाऊन पैसे आले का नाही हे तुम्ही चेक करू शकता. पहा, ज्या ठिकाणी ज्या बँकेमध्ये तुमचं खातं आहे, तुमचं अकाउंट आहे, तर पहा तुमच्या मोबाईलमध्ये जर तुमच्याकडे मोठा मोबाईल असेल तर तुम्ही गुगल प्लेवर जायचं आहे आणि तिथून तुम्ही तुमच्या बँकेचं नाव टाकून तुमच्या बँकेची ॲप तिथं घ्यायची आहे. तुमचं बँक अकाउंट नंबर, तुमचं आधार कार्ड तिथं तुम्ही टाकून तुम्ही ते तुमच्या ॲपला तुमचं बँक खातं जोडून घ्यायचं आहे आणि तुम्ही तिथं न नंतर न फक्त चेक बॅलन्स चेक बॅलन्सवर जरी तुम्ही टच केलं तर तुम्हाला तिथं पैसे आले का नाही तुम्हाला तिथं पाहायला मिळणार आहे. तसेच पहा, तुम्ही ट्रान्झॅक्शन हिस्ट्रीमध्ये जाऊनसुद्धा तुमचे पैसे आले का नाही, तुमचा जो व्यवहार झालेला आहे आत्तापर्यंतचा तो सर्व व्यवहार तुम्हाला तिथं ट्रान्झॅक्शन हिस्ट्रीमध्ये सुद्धा तुम्हाला पाहायला मिळणार आहे. याचसोबत तुम्हाला पैसे आलेत का नाही याचा मेसेजसुद्धा येऊ शकतो आणि जर ज्यांना कोणाला मेसेज आला नसेल तर त्यांनी या दोन पद्धतीने पैसे चेक करायचे आहेत. त्यामुळे कुठल्याही लाडक्या बहिणींनी काहीच घाबरायचं कारण नाही. पहा, ज्यांचे पैसे आले नाहीत त्यांचेसुद्धा पैसे ह्या एक ते दोन दिवसामध्ये जमा होतील. पहा, सर्व पात्र लाडक्या बहिणी आता सप्टेंबर महिन्याच्या पंधराव्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहेत. परत कारण आता पहा, सप्टेंबर महिनासुद्धा इथं अर्धा संपलेला आहे. आज चौदा तारीख येऊन इथं पडलेली आहे. तरीही आता सप्टेंबर महिना कधी जमा होणार याकडे सर्व पात्र लाडक्या बहिणींचं लक्ष आता इथं लागलेलं आहे. पहा, तुम्ही सुद्धा चौदाव्या पंधराव्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत असाल तर कमेंटमध्ये नक्कीच हो सर म्हणून तुम्ही इथं टाईप करून पाठवायचं आहे. तर चला, अशाच प्रकारच्या माहितीसाठी नक्कीच तुम्ही आपल्या चॅनलला इथं सबस्क्राईबसुद्धा करून घ्यायचं आहे.